नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिल्लार गाय बाजारामध्ये. तर मित्रांनो, आपण आज खिल्लार गाय कव्हर करणार आहोत. तर सर्वप्रथम आषाढी वारीच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरिमाऊली. तर आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून खिल्लार गाय कव्हर करणार आहोत. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून खिल्लार बैल बाजार असेल, जर्शी गाई बाजार असेल, शेळी बाजार असेल, मेंढी बाजार असेल, कालवड बाजार असेल, संपूर्ण त्या ठिकाणी माहिती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपण जास्तीचा वेळ न घालवता आपण खिल्लार गाई कव्हर करूया. तर आपण आपले चॅनल व्हिडिओ कुठून पाहत आहात ते त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे आम्हाला समजून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. तर आपल्याला कोणत्या प्रकारच्या खिल्लार गाई पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार हो दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पंढरपूर रोपळे.
रोपळ्याचा आहे. बरं, कसे आहे दाताला गाय?
चौशे.
चार दात. किती दिवस बाकी आहे तिला?
3-4 दिवस, 4-5 दिवस घे.
4-5 दिवस गेला अजून. बर, काय म्हणजे डॉक्टरकडनं भरवलेला आहे का?
नाही नाही, बैल लावला आपला शर्यतीचा.
कुठला बैल लावला?
आमच्या घरचाच आहे शर्यतीचा, हिऱ्या म्हणून.
तुमच्या घरी बैल आहे ती काय?
हां, शर्यतीचा.
बर, किती आहेत बैल तुमच्याकडे?
3 आहेत.
3 बैल आहेत.
हां,
एक कुठल्या ब्रीडचा बैल दाखवलाय? खिलारमध्ये कुठला?
खिलारमध्येच आहेत. खिलारमध्येच आपला प्युअर खिलारमध्येच आहे शर्यतीचा.
बर,
घरचंच खोंड आहे, ते बी तयार झालेलं.
तयार झालेला खोंडा आहे काय?
हां
बर, तर शेतकरी मित्रांनो, घरच्या खोंडापासून ही गाय भरवलेली आहे.
हां,
गाय बघू शकताय तुम्ही. खिल्लार कोशा खिल्लारमध्ये येते, काजळी खिल्लारमध्ये गाय आहे, बघू शकताय.
काजळ खिलारमध्येच.
गाय किती दूध देते दादा?
4, 4-5,
दोन टायमच मिळून?
हां, 3-3.5 लिटरच्या मोहरात दूध द्या.
बरं, म्हणजे वासरू पाजून 1 लिटर 1.5 लिटर तर आपल्याला निघतंय.
हां, निघते.
बरं, किती किंमत सांगितली
चालू व्यवहार आता 50,000 किंमत सांगतोय.
तरी? बरं, कितीपर्यंत मागते, कितीपर्यंत मागितली?
बघू आता चालू विषय.
झाला का व्यवहार?
हां,
व्यवहार झाला का व्यवहार?
चालू आहे, चालू व्यवहार. हो,
बरं, दात बघू शकताय मित्रांनो.
चार दात मग
ए सगळा झोपलंय, जुळलाय.
जुळलाय. सोड जर
तर बघू शकता हिचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हा ना, हात घाल बघा सगळं बघ.
जरा बाजारात द्यायला करते, घरी काय सुद्धा करते.
घरी काय सुद्धा करत नाही मग. गप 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 गप.
हे जरा
या इथं बाजारात असल्यामुळे नवीन जागेला अजिबात घरी काय करत नाही.
काढले त्यामुळे कासत हात घाल. मी एक दिवशी येणार माणूस नाही. मला मोरल्या शनिवारी सांगा.
गप के.
ऐ, बोलते माणसांना, हिला काय माणसाची सवय नाही राहणार,
गप. हा, माणसाची सवय घरची गाय त्यामुळे काय.
बाया माणसाची सवय. आणि तुम्ही दार जर नाही चालू दिली का तरी मी आपण त्याला हे करतो.
गप गप के.
कितीपर्यंत मागितली होती?
ती 32,000 म्हणते.
32,000ला मागितली होती.
हा.
बर, म्हणजे ती हात घालू देत नाही म्हणून त्यांनी हे केलं काय?
हा, नाही देतील की ती काय सकाळ पाच सहा वेळा झाले येणं तिचं.
असं आहे काय? मी त्यांनाही पटली आहे काय पण?
हा, पटली पटली काय.
बरं बरं, चालतंय. मोबाईल नंबर द्या तुमचा.
982212 6190.
हां, शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, शेतकरी.
ती पलीकडे काय कोण आहे?
ती दुसरी ती तेव्हा ती माग बसली ती.
ठीक आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा?
नमस्कार. वेळापूर.
वेळापूर. थोडी गाई सोडता का इकडे घेता थोडी? तर मित्रांनो बघू शकता ही खिलार गाय. किती दिवस बाकी आहे तिला?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. दाताला कशी आहे गाय?
चौशी.
चार दात. चार दात, 15 दिवस बाकी आहे. खिलार खिलार गाय बघू शकता. या पुढं गाय बघू शकता मित्रांनो. किती वेळ येत आहे दादा?
पहिल्यावर आहे.
पहिला रोय. बर, घ्या माग, घ्या बांधा परत, काय अडचण नाही. पहिला रोय मित्रांनो.
चल हरणे.
हरणी नाव आहे का हिचं?
हरणे.
हरणी नाव ठेवलेलं आहे मालकाने. किती किंमत सांगता हरणी?
50.
50,000. बरं, हे इंजेक्शन हे केलंय का कुठल्या ओळ, कुठल्या ओळीची पैदास आहे?
बैल बैल भरलाय. तिथला 8 तास.
अडत. बर, तर वळूकडनं त्या ठिकाणी भरवलेले. कुठल्या गावातला बैल आहे ते?
वेळापूर.
हात घाल देते.
वेळापूर.
शांत आहे. पहिला रोय म्हणजे काय लय म्हणजे तापाड नाही त्याच. बर,
पहिला तापाट राहतं पण हे
शांत आहे, शांत. बर, काय होईल फायनल किंमत द्यायची?
40ला.
40ला. आता कसं आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल समजा तुम्हाला संपर्क केला तर जमवून द्या. चल 40च्या आतनं काय होईल का?
होय होय, होईल की.
किती फायनल द्यायची किंमत सांगा की.
फायनल 35ला देऊन टाक.
35ला देऊन टाकू. मोबाईल नंबर द्या बाया.
99 60 26 86 40.
हां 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 46. तर शेतकरी मित्रांनो 35,000 आलं का ही गाय द्यायची असं त्यांचं म्हणणं आहे. वळूकडून त्या ठिकाणी गाय गाभण आहे. किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवसाची कच्चे, 15 दिवसानं खाली होणार आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर ही दादा शेतकरी आहेत, त्यांचा संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर दिला?
दिला की.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार नमस्कार. लक्ष्मीनगर.
लक्ष्मी इथलं सांगोलाच.
लक्ष्मीनगर. सांगोलाच म्हणायचं.
बरं बरं. कशी आहे दाताला?
कालवडा खाली, कालवडा खाली, कालवडा हे काय कालवड खाली.
खाली झाली का? बरं, ही कालवड आहे खाली. बरं, ही कुठल्या वळूकडनं भरली होती का कसं?
तान शी वळगुंड भरली होती ती तुमच्या ह्याच्या मावताची.
कुठल्या वळूची पैदास आहे कालवड? मऊचा वळू आहे काय? काय नाव आहे वळू मालकाचं?
याला रंगारी म्हणते, रंगारी.
बरं बरं.
रंगारी.
किती दूध देते?
दूध एक 2-4 लिटर देते की, दोन टायमाच दोन दोन काढतो.
दोन दोन. मग वासरूला आता बारका आहे अजून, पण त्याला पाजून एक लिटर 1.5 लिटर तर निघेल का?
हां, बारका आहे. देणार की राव, दूध देणार, दुधाच काय दूध.
देणार. किती वेळ आता येईल?
ही तिसरी आता आहे सर.
तिसऱ्या आता येईल. बर, तर बघू शकता मित्रांनो, तुमच्याकडे पहिल्यापासून होते काय, कसं आहे?
काय गाय पहिल्यापासूनच आहे ते गाय आमची.
हा, बर, तर बघू शकता मित्रांनो, हे 3 लिटर दूध देते काय. ठेपेल वगैरे कसं आहे बघा. दाताला कसे आहे मामा?
आणि दाताला तर संपली.
संपली काय?
हां,
किती किंमत सांगताय?
किंमत काय 35,000 सांगतोय. आता लय लय सांगून तर काय करायचं, मागते 26ला 27ला, 30 आले तर द्यायचे.
कितीपर्यंत मागते? बरोबर आहे. किती आलं तर सोडा मग? धार काढू देते, धार काढू देते.
हा, ते आता इथं लागली घरी मस्त काढ देते, पण इथं काय, इथं ती खाळ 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 वाजून बैल ताणायला लागल्यामुळं लागली बुजायला इथे.
बुजायला लागले काय? बरं बरं.
हां,
किती आलं तर सोडायची फायनल?
काय 30 आलं तर द्यायची म्हणलं.
30 आलं का सोडायचे काय? बरं, खाली कालवड आहे, वळूकडनं भरलेला आहे.
चालू लागलं. होय होय.
काय बट्टा आहे का कालवडाला?
नाही नाही, बटाटा काय तिळभर काय दोन्ही लागले, काय काय दिक्कत नाही.
गाईला काय बावरा वगैरे काय? काय नाही. मोबाईल नंबर द्या तुमचा,
मोबाईल नंबर घ्या की तुम्हाला नाही का वाचायत नाही तुमचं गाव
सांगा. तुम्हाला नाही कळणार. एक मिनिट हा. तर शेतकरी मित्रांनो, यांना नंबर सांगता येत नाही, बघू आपण नंबर घ्यायचा प्रयत्न करू.
नाही मला, म्हणजे कसं झालंय शाळा नसल्यामुळे
हां, बरोबर, असू द्या. एक तर मित्रांनो, मामाला नंबर सांगता येत नाही आणि मोबाईलमध्ये देखील त्या ठिकाणी नंबर काढता येत नाही.
थांबतच नव्हते, आता वय जरा शांत झाले.
तर हां, तुमचा पत्ता सांगा दादा व्यवस्थित.
नाही आडगाय शाळा नाही आयला आता पत्ता आता लक्ष्मीनगर, मग आता सांगोल तालुक्यात, सांगोल तालुक्यातच येते किंवा हां इथलंच किंवा.
हां, बरोबर, ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचं?
नमस्कार. एखतपूर,
एखतपूर, सांगोला तालुका.
सांगोला तालुका.
बर, दाताला कशी आहे काय?
दाताला आदत आहे अजून.
हां, दाखवा बरं दात. तर मित्रांनो बघू शकताय,
आदत नसेल मला दुसरे ना, दुसरे दुसरे दोन दात आहे, दोन दात.
लावला इथं दोन दात आहे. तर दोन दात आहे मित्रांनो. शेतकरी आहे ना तुम्ही?
हो, शेतकरी.
बरं, ठीक आहे. दोन दात गाय आहे मित्रांनो. कधी झाले खाली?
एक महिना.
एक महिना झाला. खाली काय?
कालवड आहे.
ती कालवड आहे. बरं, वळूचं आहे का हे असं इंजेक्शन?
वळू वळूच आहे.
कुठल्या वळूची पैदास आहे?
आमच्या गावातलं एखतपूरमध्ये निवृत्ती जाधव.
बरं, त्यांचं आहे काय? काय वैशिष्ट्य आहे त्या वळूचं? किंवा त्या वळूसारखं पडलंय वासरू हे?
वास हा कलरला हे वळू सारखं झालंय सगळं सेम, तोंडात बिंडात.
बर, दूध किती देते काय?
दूध एका साडाच आम्ही एक तांब्या दूध काढतो.
बाकी तीन सड.
या वासरू वासरू पीत पीत. हा पहिला रोय.
बर, गाय जरा भोजायला लागले मित्रांनो. किती किंमत सांगताय?
किंमत सांगतो 35,000.
35,000. धार काढू देते नक्की?
हो हो, दूध 100% काढू देते. दूध काढून मग पैसे दे.
बर बर. तर मित्रांनो 35,000 मालकाने किंमत सांगितलेली आहे. चौक वगैरे बघू शकताय.
फायनल काय होईल किंमत?
हा,
फायनल किती होईल?
फायनल देऊ की हिशोबानं आलं तर.
तरी द्यायची किंमत सांगा, म्हणजे कसं आहे आपला.
25 पर्यंत फायनल सोडू.
25 आलं का सोडायचं?
देऊन सोडायचे. हो.
ठीक आहे, मग आपला मोबाईल नंबर द्या.
9284 099 467.
हां हां, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकरी इथं एक 25,000 आलं का, ही एक महिन्याची त्या ठिकाणी खाली झालेली गाय आहे. त्या ठिकाणी धनगरी खिलारमध्ये मोडते.
कोसा खिलार, धनगर खिलार गाय आहे.
कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधू शकता. धन्यवाद दादा. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
हा बोला. दगडी शहाजहानपूर, बीड.
बर, हां. किती महिन्यात वासरू आहे?
हे 9 महिन्याचं आहे.
9 महिन्यात. वे काय आणलंय का घेतलंय?
घेतलं आहे आपण.
घेतलंय का? कितीला घेतले?
हे 45,000ला.
45ला. काय काय बघून घेतले याला?
हे जे बांधा बस्तर काही नाही, बट्टा काही नाही, गोम भावरा काहीच नाही.
हां, बट्टा काय नाही. बर, कशाला चालवणार आहे तुम्ही आता?
आता हे शर्यतीला.
शर्यतीला चालवणार आहे. बघू शकता मित्रांनो, करंडबाज वासरू आहे, शर्यतीसाठी मालकाने घेतलेला आहे. तर कुठल्या ब्रेडमध्ये येते? खिलारमध्ये?
खिलार, कोसा खिलार.
कोसा खिलारमध्ये येते. ठीक आहे. ह्याला जोड लावली का नाही?
नाही, जोड नाही एकटं.
सिंगल सिंगलच घेणार आहे का? बघू शकता एकदम करंडबाज वासरू आहे मित्रांनो. आपला नंबर द्या, मोबाईल नंबर द्या.
9049 386169.
बर, आपल्याकडे आहेत का पळाव बैल?
आहेत ना.
आहेत का? म्हणजे नादासाठीच घेतलंय म्हणा.
हो ना तसं.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. रेड्ड बोस.
रड्ड्यात आहे का? किती वेळ येत आहे गाय ही?
ही दुसरी येताचे.
दुसरं येत आहे. किती दिवस बाकी आहे तिला?
हिला 8 महिने झाले, आता 9वा महिना लागायचा
आता 8 महिना पूर्ण होऊन 9वा महिना. किती दिवस घेते ती गाय?
आहे. गुरु घेते ते की 9 9.5 महिना.
9 महिना 9.5 महिन्यापर्यंत घेते ती. दाताला कशी आहे?
दाताला मला वाटते आता संपली असेल.
संपली असेल. बरं, कुठले म्हणजे वळूकडनं हे केलंय का डॉक्टरकडनं?
हां, ओळखून केले.
कुठल्या वळूची आहे पैदास?
तिथल्या आमच्या गावातलाच ओळख आहे, डेंगऱ्यातला.
म्हणजे गावातलं वळू हे केला दाखवलेला आहे.
हां, दाखवलेला. हां.
बर, जुळलेले मित्रांनो, वळूकडनं भरले गाय. एक महिनाभर अवकाश आहे अजून. किती किंमत सांगितली मामा?
सांगितले 30,000 रुपये.
30. कितीपर्यंत मागते ती काय?
17-18, 17-18.
किती आलं तर सोडाय?
सोडू की आपल्या हिशेबान, पण मागितली पाहिजे ना जरा.
तरी सांगाय तुमची अपेक्षा काय?
नाही, पण घेणारा माणूस पाहिजे की.
तसं नाही, आता आपला चॅनल आहे, जर तुमचा कोणाला आवडली तर त्या ठिकाणी
नाही, ते आवडलेलं गडी गेलं तर 18ला मागून गेले तर नाही, मग कसं आपण मागायचं त्यांना सांगायचं.
तुमची अपेक्षा काय?
आमची अपेक्षा 24पर्यंत द्यायची.
24 आलं तर दे. मोबाईल नंबर सांगा.
97 97 काय 97 67 74
हां,
38 69.
38.
69.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
आटपाडी.
आटपाडी. कसे आहे दाताला काय?
जुळली.
जुळली आहे. किती वेळ येतात?
तिसऱ्या.
आता पोटातले तिसरा आहे. किती दिवस बाकी आहे?
महिनाभर.
एक महिना गेला.
एक महिना.
धार वगैरे काढू देते?
काढू.
किती दूध दिले गेल्या वेळ?
काय पिलं पिऊन 2 लिटर.
हा.
2 एक लिटर.
थोडं या की इकडं. बघू शकता मित्रांनो, जुळलेले गाय. वळूकडनं भरली आहे का?
ओळखून ओळखून.
कुठल्या वळू?
भिंगेवाडी, भिंगेवाडी.
भिंगेवाडी. बर. कसला आहे वळू भरलेला?
कोसा.
कसा आहे? बरं. गाईसारखी वासर पडते त्या वळूसारखी?
ओळसारखी.
वळूसारखी पडते ती.
ओळसारखी आईवर.
गेल्या वेळाला काय झालं तिला?
कालवड.
कालवड. ठीक.
काय किंमत आहे?
35.
गिरायक आले मित्रांनो, बघू शकता.
कुठलं?
आटपाडे, आटपाडे.
फायनल कितीपर्यंत द्यायची? फायनल द्यायची किंमत?
30.
30ला सोडा. मोबाईल नंबर द्या.
94 12 55 45.
धन्यवाद भैया.